मोठी बातमी Jalgaon त आहे. प्रेमविवाहाच्या रागातून बापानं मुलीसह जावयावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली. Jalgaon जिल्ह्यामधील चोपडा शहरातल्या आंबेडकर नगर या परिसरामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. या घटनेमुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. चोपडा शहरामधील आंबेडकर नगरमध्ये नातेवाईकांच्या विवाह समारंभासाठी पुण्यावरून मुलगी आणि जावई आले असल्याची माहिती मिळताच आरोपी किरण मांगलेनं विवाह समारंभात येऊन मुलगी आणि जावयावर गोळीबार केला. यामध्ये मुलीचा जागीच मृत्यू झालाय, तर जावई अविनाश वाघ जखमी आहे. गोळीबाराच्या या घटनेनंतर स्थानिकांनी किरण मांगले याला चांगला चोप दिलेला असून जमावानं चोप दिल्यामुळे किरण मांगले गंभीररित्या जखमी झालाय. किरण मांगले हा सीआरपीएफ मधील माजी पोलीस अधिकारी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेले होते आणि ह्या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचा त्यांचा विरोध चालूच होता आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडले होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेला आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होत्या. आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडत आहेत, सी आर पी एफमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केला अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहेत. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी मंगेश जोशी आपल्या सोबत आहेत. मंगेश, हे जे जोडपं आहे ते विवाह समारंभासाठी पुण्यावरून आलेलं होतं, त्या ठिकाणी नेमकं काय घडलं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पोलिसांची नेमकी काय माहिती आहे?
नक्कीच ऋतुजा, खरं तर काल रात्री साडेदहाच्या सुमारास संपूर्ण घटना जी आहे ती चोपडा शहरातील आंबेडकर नगर परिसरात घडलेली आहे. खरं तर या ठिकाणी किरण मांगले यांची मुलगी तृप्ती हिने खरं तर पुण्यातील अविनाश वाघ या तरुणाशी प्रेमविवाह केला होता आणि याच रागातून खरं तर किरण मांगले यांनी आपल्या मुलीवर आणि जावयावरती गोळीबार केला आहे. खरं तर विवाह समारंभात त्या ठिकाणी पुण्यावरून अविनाश आणि तृप्ती हे दोघंही खरं तर पोहोचले होते. ही माहिती मिळताच शिरपूरवरून किरण मांगले जे आहेत हे त्या लग्न समारंभात दाखल झाले आणि त्या ठिकाणी थेट मुलीवरती आणि जावयावरती गोळीबार केला आणि या घटनेमध्ये खरं तर मुलीचा जो आहे जागीच मृत्यू झालेला आहे, तर त्यांचे जावई अविनाश वाघ हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. या संपूर्ण घटनेनंतर तिथे स्थानिक जमावाने जे आहे किरण मांगले यांना देखील चांगला चोप दिला आहे. या घटनेत किरण मांगले हे देखील गंभीर जखमी झालेले आहेत. दरम्यान या घटनेनंतर अविनाश वाघ यांना आणि किरण मांगले यांना दोघांनाही खरं तर या ठिकाणी Jalgaon जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र दोघांचीही प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याने या ठिकाणी अविनाश वाघ यांना जे आहे ते पुणे येथे हलवण्यात आलेलं आहे. तर गोळीबार करणारे किरण मांगले यांना खरं तर Jalgaon येथील खाजगी रुग्णालयात आत्ता तुर्तास जे आहे उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकारानंतर पोलिसांनी जी माहिती दिलेली आहे, किरण मांगले खरं तर हा रिटायर्ड पोलीस अधिकारी आहे आणि त्यांच्याकडे असलेली जी सर्व्हिस रिव्हॉल्वर आहे त्या सर्व्हिस रिव्हॉल्वरमधूनच त्यांनी खरं तर हा गोळीबार केल्याची माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे. एकंदरीतच आपल्या मुलीवरती दोन आणि जावयावरती दोन असे चार राऊंड जे आहे खरं तर किरण मांगले यांनी फायर केलेले होते आणि त्यामुळे खरं तर मुलीचा जो आहे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ज्या पद्धतीने पोलिसांकडून जी माहिती आपल्याला समोर आलेली आहे, किरण मांगले यांनी आपल्या मुलीला जे आहे खरं तर एम बी बी एसचं शिक्षण देऊन तिला डॉक्टर केलेलं होतं. मात्र तिने एका बारावी पास असलेल्या फक्त मुलाशी जे आहे अविनाशी विवाह केला आणि हाच राग मनात धरून खरं तर किरण मांगले यांनी थेट आपल्या मुलीवरती आणि जावयावरती गोळीबार केल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. आणि ही निश्चित आता जी माहिती समोर आलेली आहे या प्रकरणामध्ये संपूर्ण सखोल तपास जो आहे आता पोलिसांकडून सुरू आहे. ऋतुजा.
निश्चित प्रकरणामध्ये काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहिती.